नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
नंदुरबारमध्ये गणेशोत्सवाची लगबग, कारागिरांना मोठा रोजगार. गणेशोत्सवाला अजून दोन महिने बाकी असतानाही नंदुरबार शहर आणि परिसरात बाप्पांच्या मूर्ती बनवण्याचे काम वेगाने सुरू आहे. शहरातील सुमारे पंचवीस ते तीस कारखान्यांमध्ये उंच कलात्मक आणि पर्यावरणपूरक मूर्तींची निर्मिती मोठ्या उत्साहात सुरू असून यामुळे स्थानिक कारागिरांना रोजगाराची मोठी संधी मिळाली आहे. मूर्ती घडवण्यापासून ते त्यांच्या रंगकामापर्यंत प्रत्येक टप्प्यावर कारागिरांचे कौशल्य दिसून येत आहे. विशेषतः ग्रामीण भागातून आलेल्या कुशल आणि अर्धकुशल तरुणांना दररोज पाचशे ते बाराशे रुपये मानधन मिळत असल्याने त्यांना चांगला आर्थिक आधार मिळाला आहे. कारागीर अनिल बागुल यांनी सांगितले की, आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाही मे जूनपासूनच मूर्ती बनवायला सुरुवात केली आहे. मागणी वाढल्यामुळे कामाची गतीही वाढली आहे. कारखानदार अक्षय चौधरी यांच्या मते, यंदा सणासाठी अजून दोन महिने शिल्लक असतानाही सुमारे चाळीस ते पन्नास टक्के मूर्ती आधीच बुक झाल्या आहेत. पुढील आठवड्यात मागणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. यावर्षी पर्यावरणपूरक शाडू मातीच्या मूर्तींना जास्त मागणी आहे. अनेक गणेश मंडळांनी प्लास्टर ऑफ पॅरिस ऐवजी मातीच्या मूर्तींना पसंती दिली आहे. त्यामुळे कारखान्यांमध्ये या प्रकारच्या मूर्तींवर विशेष भर दिला जात आहे. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून स्थानिक कला, कष्टकऱ्यांचे योगदान आणि रोजगार निर्माण करणारा एक महत्त्वाचा सामाजिक सोहळा आहे. शहरातील मूर्तिकार आणि कारागिरांच्या मेहनतीने नंदुरबार परिसर पुन्हा एकदा बाप्पांच्या स्वागतासाठी सजू लागला आहे.
तरी साधारणतः नोव्हेंबरपासून आमचे कामं चालू होऊन जातात. जसं जसं ऑर्डरी आल्या तसे मूर्त्या आम्ही रेडी करतो. आता सध्या तरी ऑर्डरीच्या ऑर्डर घ्यायचं आम्ही बंद करून दिलं आहे, कारण खूप लोड आहे मोठ्या मूर्त्यांच्या ऑर्डरच्या, म्हणून यावेळेस बंद केलं. त्याकडे जसं जसं कामगार असतो तसा रोज असतो. म्हणजे नाही कमीत कमी तीनशे पासून तर बाराशे पंधराशे रुपये रोजाने, तरी आपल्याकडे पंधरा ते वीस माणसं कामाला आहेत. उत्सव तर साधारणतः दोन महिन्यापर्यंत राहिलेला आहे आणि आता तरी आमच्याकडे पंधरा माणसं कामं करत आहेत. तरी नाही नाही करता दहा दहा कारागीर तरी वाढतील. गणपती तर अडीच महिने आधीच सुरू होऊन गेले. गणपती बुकिंग वगैरे इथं चालू आहे. आतापर्यंत तरी चाळीस एक टक्के बुकिंग आहे. अजून तर दोन महिने आहे गणपती. आता सगळ्या मोठ्या मूर्त्यांची ऑर्डर येत आहे, मग तसे आम्ही बनवतोय.